ते सुद्धा तुम्हाला दाखवणार याच्या पाण्यामध्ये किती किती. पॉन्ड्स बिर्याणी.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आणखी एका नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की खोल समुद्रात पापलेट माशाची मासेमारी कशी केली जाते. तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आज या व्हिडिओमध्ये आभार मानायचे ते म्हणजे पारस बोट आणि आपले मोठा डॅडी पॅट्रिक Katwar यांचे देखील, कारण मी तिथे गेलो नाही, पण ज्या शूट आहेत त्यांनी शूट केला आहे, तर त्यांचे देखील आपण या व्हिडिओमध्ये आभार मानतोय. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपली जी डोली बांधण्याची जागा आहे तिथे आपण पोहोचलेलो आहोत आणि जी आपली कव आहे ती देखील उठून झालेली आहेत. आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडेल की कव म्हणजे काय, तर कव म्हणजे जी आपण समुद्राच्या आत आपली जाली बांधण्यासाठी जागा बनवतो ती जागा, आणि ती जागा आपण शोधतो तो म्हणजे आपली GPS असतो. तिथे आपण ती जागा लॉक करून ठेवतो आणि GPSवर नंबर लावून मग ती आपली जी जागा आहे ती आपण शोधतो.
छोटाही कॉल आहे. हा,
आणि आता आपण त्याच कवीवर पोहोचलेलो आहोत आणि आपला आता पुढचं काम डोली बांधण्याचं, तर चला ते बघूया.
माझे भाई बंधव डोली बांधतात कसे बघा झाली. आमचा रघुमामा बसला, एक एक फुगा देतो.
गांधी अशीच ठेवीन आता ऐशी.
तो बघ कसा चालतो बघा रघुमामा.
गांधी आता अशीच ठेवीन रघुमामाची जरा. ऐशी कंबर दुखते ना, आम्ही विचार करणार.
बाबा बाबा आपतीला बघा कशी ज्योती बोलतात ते साजन वगैरे. बघा दुसरी डोल चालली आता.
पाचशे बारी मारायचे सांग.
पाचची बारी मारायची आहेत पापलेटची. बघा आमचा प्रफुल साकले टाकतो, आमचा नागवा फायबर टाकतो. बघून घ्या. साजनने वाल्ला जोता, गॅडू काकाने पण जोता वाल्ला.
उमेश काका आस्ते आस्ते जोर रे, जास्त फास्ट नको करू. दोन माणसं शिक पडलेत, काय करणार?
एकाची कंबर मोडली नाही, एक बेशुद्ध पडला.
एकाला चक्कर येते, एक एक खालीन पडला. पण बघा जोते वाढले बघ.
ती वल्ली वल्ली करशील, पाचची बारी सातची बारा बारी मारायला लागेल तुझ्या.
तिसरी डोल गेली.
बांध धीरे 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 उठाव. छोडो छोडो, उडाव उडाव. ही लास्ट डोल. आता आपण टाइम बघणार किती वाजता, म्हणजे 8 झाले, 8:20. आपल्या 3 तासानंतर डोली घ्यायच्यात परत.
बोंबील वरून आल्यावर दिल्यावर जरा बोंबलाचा आंबट असते. रस्सा संपले दिल्यावर जरा बरं वाटते. आमचा खूप तांडेल पण आहे हे वाटलं. बराच टायमानंतर आम्ही आता जेवायला बसणार, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार. याच्या थाल्यामध्ये किती किती बसतात.
काय पाणी टाकू?
पाणी म्हणजे थोडा ग्रुप टाक थोडा.
ये ये जेवूये.
बोंबला आता आंबट केला.
हे उघडे नागरे झाले. ही सातपाटी कंपनी, ही झारखंड कंपनी
ए ऐसा कर, ऐसा जाडे, ऐसा कर.
हत्यारावरती झारखंड में जाएगा. ते बघा, हे सातपाटीकर एक आला नाही याच्यातला. हे पण अर्धे झारखंड, अर्धे गाववाले, या ते सफारीवाले, हे दोघंच जास्ती भारी आहे सगळ्यांना. ओके, बरं जेवायला या. आता मी पण बसतो जेवायला, याच थाल्यामध्ये बसतोय. हे बघा आमच्या कसे हलवाल जाली फाटले सर्व.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता काही वेळ आपल्या ज्या डोल्या आहेत त्या फाटतात. मग जो आपला बाकीचा वेल असतो तो इथे देखील घालावा लागतो, आपल्या डोली शिवाव्या लागतात. तर अशा प्रकारे मेहनत घ्यावी लागते.
हे आमचे सर्व मेहनती लोक किती फाटते डोल.
चला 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 चला, फडा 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 फडा. आमचे वावटूल फाटावे लागले.
वापूल वापूल.
तर मित्रांनो, आता 3 तास झालेले आहेत आणि आपण 3 तासाच्या नंतर आपण ज्या आपल्या डोल्या आहेत त्या आता आपण वर घेणार आहोत. तर चला आपण ते बघूया आता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपली जी पहिली डोल आहे ती आपण ओढायची घेतलेली आहे आणि बऱ्यापैकी ती वर आलेली आहे आणि मला वाटत नाही याच्यामध्ये जास्त मासले आले असं. तर मित्रांनो बघा, कधी कधी असं सुद्धा असतं, एवढी मेहनत करून देखील आपल्याला प्रत्येक वेळी जास्त मासली भेटते असंच नाही. तर कधी कधी अशा पद्धतीने देखील रिकामी डोलीसुद्धा येतात ज्याच्यामध्ये खूप कमी मासले असते. तुम्ही याच्यामध्ये बघू शकता आपल्याला किती पहिल्या डोलीमध्ये किती मासले आले. जर बघायला गेलो तर मला वाटतं 3 पापलेट आहेत फक्त.
तर अशाच पद्धतीने मासळी जमा करावी लागते. तर मित्रांनो, आता आपली जी पुढची डोल आहे ती आपण ओढायची घेतली, तुम्ही बघू शकता. आणि बोट किती हलत आहे तुम्ही ते देखील बघू शकता. साधारण माणूस इथे उभा देखील राहू शकत नाही, पण आपले जे लोक आहेत त्यांना सराव असतो आणि बॅलन्स बनवायचं त्यांना माहीत असतं. तर बघा केवढी मेहनत करावी लागते. तर मित्रांनो, आता आपली पुढची जी डोल आहे ती देखील ओढायची घेतलेली आहे, बघू शकता. आणि ऑलमोस्ट ती देखील ओढून झालेली आहे. आणि त्याच्या मधल्या भागी जो मासली लागली ती काढायची घेतली, बघू शकता तुम्ही, मुशी काढायची घेतली. तर जी मासली पळण्याचा प्रयत्न करते ती वर अटकली जाते. तर तुम्ही बघू शकता ही दाताल. तर असे टप असतात ज्याच्यामध्ये वेगवेगळी मासली निवडली जाते. तर ह्याच्यामध्ये थोडे जास्त पापलेट आहेत आणि हलवा मासासुद्धा याच्यामध्ये तो ब्लॅक पापलेट असतो तो हा बघू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने आपल्याला जी थोडी थोडी मासली आहे करून आपल्याला संपूर्ण 10 ते 12 दिवस थांबून अशी मासली कवलून आपल्याला साठवून ठेवावी लागते.
तर मित्रांनो, आता आपल्या ज्या डोल्या आहेत त्या सोडून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्याला किती पापलेट भेटलेले आहेत. आणि जर बघायला गेलो ते खूप खूप कमी पापलेट आहेत, कारण ॲटलिस्ट 2 टपं तरी भरले पाहिजे एवढे पापलेट भेटले पाहिजे. आणि आता आपल्याला हे पापलेट आणि जी मासली आहे ते आपल्याला धुवावी लागेल. आता ती स्वच्छ धुवून मग ती आपण बर्फ मारण्यासाठी नेतो. तर मित्रांनो, बोटीमध्ये अशा पद्धतीचे हे खण असतात, तुम्ही बघू शकता, ज्याच्यामध्ये बर्फ आणि मासली स्टोअर करून ठेवतात. आणि हे खूप चांगल्या पद्धतीने बनवलेले असतात, ज्याच्यामध्ये बर्फ वितळत नाही, तुम्ही बघू शकता, आणि मासली देखील खराब होत नाही. तर आता आपण जे आपली मासली आहे त्याला आपण संपूर्णपणे बर्फ मारणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आपली संपूर्ण मासेमारी झालेली आहे, तब्बल 10 ते 12 दिवस झालेले आहेत आपल्याला. आणि आता आपण घरी जात आहोत, पण घरी जाण्याच्या अगोदर आपली जी
बाले दिसते का बघ.
आई कोणी वाक ना केसच बांधतात तुझे.
दुसरी बोट आहे त्या बोटीला आपल्याला बर्फ द्यायचा आहे.
हा बांधते.
तर आता तुम्ही आपल्या स्क्रीनवर बघू शकता, आपल्याला बोट दिसत आपल्या स्क्रीनमध्ये, ते आपली दुसरी बोट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बर्फ द्यायचा आहे.
ओर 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 ओर.
तर मित्रांनो, आता आपण आपली जी बोट चालते तेव्हा आपण एक गळ टाकली होती आणि त्या गलीला आता काहीतरी मासली लागले, तर आता तीच ओढायची घेतले.
और पुढे घे, पुढे तडके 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 जा वाजरा ते. ए घेर नको करू, फिरून फिरून टेरा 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 टेरा
ये बा चर्चा इथे माझा.
सो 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 घेर नको करू. बार कसा आहे का मुस्कुल काय?
बारका द्या यो.
I I I I I I
आहे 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 आहे.
सब बेना गेला, बेना गेला बघ.
हा मुठाय बोंबल मुठाय बोंबल मुठाय.
बेना घे, बेना घे, बेना घे, बेना घे. जायचा तर का माहिती नाही. ए घेरा बघ, घेरा बघ, घेरा बघ.
अरे त्याला हरव. अरे काय मार गळा मार गळा मार.
तू जाय गरा कर गरा कर गरा कर
चला चला.
जाऊ दे. कार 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 ते पंख्यात चाल, पंख्यात चाल. साहेब शूज बेनानी का, बेनानी का शूटिंग करते बेनानी का.
कॅमेरा लावलाय.
या पद्धत हात करायचे, हात करा. मगार घे, मगार घे. आय बरं फोन त्यावरच ऐकायला नाही तू. तुला सांगतो त्यासाठी फोन केला. आवाज जास्तच एके त्या का एका, एके त्या का दोन पत्र्यान. ए टपा, ए टप घे द्या, टप घे द्या. ए तू लांबण पेना ठेव. ते डोकरे तुम्ही त्या आतमध्येच लिहा डोकरे. आई माझे माऊले. बाई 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 उचल उचल उचल. बिजा दे, बिज बांधा कोण असेल करा. अरे बावरे बाना बराय, अरे बाना बराय.
आपल्याला हाय ए, आपल्याला बर्फ लागेल. चालू ठेव जरा, चालू आहे. फरसूची कंबर बनले सावतावर विदा.
तर मित्रांनो, आता आपण घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि घरी जायचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आता आपण जे आपली सर्व मासले आहे ती आता आपण त्याचा बर्फ चेक करत आहोत, कारण जर आपण बर्फ मारला तर तो परत बघावा लागतो चांगल्या रीतीने मारला की नाही, किती बर्फ उरला हे सर्व बघून मासली परत काढावी लागते आणि तो बर्फ मारावा लागतो. तर आता तेच काम चालू आहे.
परतीच्या प्रवासाला निघालो आहोत.
तर मित्रांनो, आपण परतीच्या प्रवासासाठी निघालो आणि जेव्हा आपण परतीचा प्रवास असतो तेव्हा काहीतरी चांगलंच बनवलं जातं.
बिर्याणी
तर यावेळेस मला वाटतं कोलबीची बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी बनवत आहेत.
हे आमच्या कार्यकर्त्याचा खूप दोन लोड, दोन लोड पापलेट फ्राय.
चालू उद्याला दोन दिवसाने पण द्यात काय.
आता थोड्याच टायमाला आम्ही जेवायला बसणार, ते सुद्धा दाखवणार.
एक तास आहे दोन जेवायला तर एक तास आहे.
काय मच्छी आहे दाखवणार.
ही बिर्याणी आता टाकली आपल्याला बिर्याणी, पॉन्ड्स बिर्याणी.
तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा ती गळ टाकली होती आणि पुन्हा एकदा त्याला काहीतरी लागलं आहे.
आईला आम्हाला पाणी तुटलं पण नाही मला पोहोचायला गेलं ते.
तर बघूया यावेळेस काय लागलं आहे.
अरे हो.
यावेळी कुठली तरी लहान मासली आहे.
मावीशी
तर तुम्ही बघू शकता.
अरे आपटू नको, आपटू नको.
तर हा पोपट मासा आहे. तुमच्या इथे या माशाला काय म्हणतात तर नक्की कमेंट करून सांगा.
कार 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 गिफ्ट नको टाकू, भगवान गिफ्ट तुटेल.
हे धर तोंडल, त्याचे तोंडल तोंडल.
दगड लागली तुला आता.
पोपट्या पोपट्या.
आता
बबट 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 गेला पण आपली गाडी मिनिटाला पण मिनिटाला बस. चला.
चला, हे आमचा उमेश आणि साजन हे असा
पोपटाला ये जिंदाबाद.
तू दाखवतो होतो कर. ही मासली आहे, ही मासली आहे, ही टाकल्यावर ते आता कसं टाकतात असं चढल्यावर असा घेऊन जात आहोत. बोटीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. हा नंबर, हा किलोमीटर, हा कॅप्टन आमचा बोटीचा. आता आम्ही बिर्याणी केले, कॅप्टन पॉन्ड्स कोलबी म्हणतो त्याची बिर्याणी केली.
कोण घेत नाही खाली टाक. काय खाली टाक.
ती बिर्याणी
अरे मारांचे मांडा बिर्याणीचा मेस
खाणार आहोत. पाहूया आता आपण.
कसं जेवण झालं?
लाईक करा ना, लाईक करा. जेवण एक नंबर झालेला आहे.
काय केलेलं आहे? हे चालेल, जेवण कसं लागते? ते वाटतं चाललंय जेवणाच्या, पाहूया.
तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओला एंड करत आहोत आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील.
ए बुदल
आणि कमेंटमध्ये सांगा अजून तुम्हाला कुठल्या प्रकारची मासेमारी बघायची आहे, जेणेकरून त्या पद्धतीचे व्हिडिओ मी बनवेन.
करमचंद, कैसा जेवण झालं बघ, देखो अच्छा लगता है कि देखो बिर्याणी
धन्यवाद.
हा आमचा नाश्ता जेवायला बसला.
माझ्यासाठी पार्टी मला आणि पॉन्ड्स ची बिर्याणी एक नंबर प्लेट.